नुकताच संपूर्ण भारतात रमजान ईद हा मुस्लिम बांधवांचा सण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बदलापुरातील मुस्लिम बांधवांनी देखील मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला. शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी ईद या सणाचं औचित्य साधून मुस्लिम बांधवांची भेट घेतली व त्यांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. भारतात अकरा एप्रिलला गुरुवारी ईद उल फित्र म्हणजेच गोड ईद साजरी केली गेली. इस्लामिक कॅलेंडरमधील नववा महिना म्हणजेच रमजान असून त्याला माह ए रमजान असं म्हटलं जातं. या संपूर्ण महिन्यात अल्लाहची प्रार्थना केली जाते आणि आपण केलेल्या पापांबद्दल माफी देखील मागितली जाते. हा महिना संपल्यानंतर चंद्र पाहून ईदची तारीख ठरते. ज्या दिवशी चंद्र दिसतो त्या दिवसाला चांद मुबारक असेही म्हणतात आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ईद साजरी केली जाते. बदलापुरातील व इतर परिसरातील मुस्लिम बांधवांच्या या सणाला उपस्थित राहून वामन म्हात्रे यांनी त्यांचा आनंद द्विगुणित केलाय. सर्व मुस्लिम बांधवांना त्यांनी शुभेच्छाही दिल्यात. वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून नेहमी सर्व समाज बांधवांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. कोणताही प्रकारचा दुजाभाव न करता प्रत्येक समाज बांधवांपर्यंत पोहोचण्याचा कार्यक्रम नेहमीच वामन म्हात्रे करत असतात. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K, one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.